लेक वाचवा, लेक वाचवा, आरोपीला फाशी, आरोपीला फाशी, आरोपीला फाशी, लेक वाचवा, लेक वा- आम्हाला हवी, आम्हाला हवी मुलींचं संरक्षण, मुलींचं संरक्षण, मुलींचं संरक्षण.
कुठे थोडं स्वातंत्र्य मिळतं तेव्हा छोट्या छोट्या बालिकांवर गावोगाव प्रत्येक ठिकाणी अतिशय अत्याचार केले जातात. आणि म्हणून आमची मागणी आहे की सुरक्षितता पाहिजे. मुलींनी जगावं की नाही, मुलींनी जन्माला यावं की नाही, अशा प्रकारची स्थिती निर्माण झाली आहे. आणि मग आम्ही जन्माला येऊ नये म्हणून असे समाज आणि लोक समाजामध्ये त्रास देत आहेत का? आमची मागणी आहे की आम्हाला बाकी काही नको, पण आमच्या मुलींना, आमच्या महिलांना सुरक्षितता पाहिजे, प्रत्येक ठिकाणी सुरक्षितता पाहिजे, ही आमची महत्वाची मागणी आहे.
म्हणून.